जय शिवराय पब्लिक, कसे आहात? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब भावाच्या चॅनलमध्ये. तर आता जो व्हिडिओ होता आपण फॉन्टवरती घेऊन आलेलो आहोत, तर एकदम भारी फॉन्ट आहेत आपण जे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या फॉन्टची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर तुम्हाला एक काम करायचं आहे, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. तर भावांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी डायरेक्टली फॉन्ट अगोदर ॲड केलेले आहेत, तर तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा. तर जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतात ते आहेत आपले फॉन्ट. तर याला यूज करण्यासाठी आपल्याला एक ॲप लागणार आहे, तो म्हणजे इंडियन फॉन्ट कन्वर्ट. सगळ्याला माहीत असेल, तो आपल्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे, तर तुम्ही डाउनलोड करू शकता. तर याच्यामध्ये युनिकोड जे वापरायचा आहे तो आपल्याला वापरायचा आहे ए एम एस युनिकोड, जे तुम्हाला तिसऱ्या नंबरवरती मिळून जाईल. याच्यावरती नंतर टॅप करून जे तुम्हाला नाव टाकायचं आहे ते मराठीतून टाकायचं आहे, कारण की इंग्रजीमधून कन्वर्ट नाही होतं. जे मला टाकायचं म्हणजे माझं नाव तुम्हाला दाखवतो एक्झाम्पलसाठी. तर बाजूला नंतर इकडे युनिकोड टू एम याच्यावरती टॅप करून नंतर कॉपीवरती दाबलं का ॲडव्हर्टाईज येईल. ॲडव्हर्टाईज तुम्हाला पूर्ण पाहावी लागणार, तीस सेकंदाची असते.
जय श्रीराम. जय।
तर ॲडव्हर्टाईज पूर्ण बघितल्यानंतर डायरेक्टली तुम्ही तिथं कॉपी करू शकता. तर नंतर कट करायचं ॲडव्हर्टाईज. नंतर खाली जे ऑप्शन आहे कॉपीचं त्याच्यावरती नंतर टॅप करायचं, तर तुम्हाला कीबोर्डवरती दिसलं असेल कॉपी झालेलं. नंतर आपण पिक्सलॅबमध्ये यायचं, तर इथं नंतर डायरेक्टली आपण नाव टाकायचं जे आपण टाकतो असे सहजासहजीच. तर हे कट करायचं, जे तुम्हाला तिथं कॉपी केलेलं आहे ते इथं येऊन पेस्ट करायचं आहे तुम्हाला जे तुमचं नाव आहे. पण तिकडं नाव टाकताना कन्वर्ट करताना मराठीतून नाव टाकायचं. तुम्हाला तर तुम्हाला स्क्रीनवरती फॉन्ट दिसत असेल तर तुम्हाला मी आता सगळे फॉन्ट म्हणजे आता एक एक दाखवण्यापेक्षा डायरेक्टली तुम्हाला दाखवतो. तर हा आहे म्हणजे आता प्रत्येक फॉन्ट दाखवायचं म्हणलं तर स्क्रीनवरती नाही बसणार, तर याला कॉपी करून दाखवतो तुम्हाला. तर भावांनो, आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यावर चॅनलवरती येत राहतात. तुम्हाला मी खालून दाखवतो एक एक फॉन्ट तुम्ही वरील स्क्रीनवरती पहा, इथे तुम्हाला दाखवतो मी, इथे तुम्ही पाहू शकता. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल वरी, तर तुम्हाला पहिल्यापासून दाखवते. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता काही इंग्रजी फॉन्ट बी आहेत मध्ये ॲड केलेले मी.
तुम्ही वरी बघू बघू शकता इथं आपले फॉन्ट चेंज होते, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. तर याचा वापर तुम्ही बर्थडे बॅनर किंवा लग्नपत्रिका असेल किंवा व्हिडिओ एडिटिंग असेल त्याच्यामध्ये तुम्ही वापर करू शकता सोप्या पद्धतीने. काही इंग्रजी बी फॉन्ट आहेत मध्ये आपल्या याच्यामध्ये. तर या फॉन्टची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे मी. तरी आपल्या टोटल एकशे म्हणजे दीडशे प्लस फॉन्ट आहेत असे आपल्याला तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तरी आपले असे फॉन्ट आहेत. तर नंतर फॉन्ट जर आपल्याला तुम्ही काय कोणतं नाव टॅप केला नंतर ते डाउनलोड जर टेक्स्चर डाउन तुम्ही काय केलं असेल तर डाउनलोड करताना एच डी करण्यासाठी डायरेक्टली आपण अल्ट्रा डिफॉल्ट जे आहे तिथं अल्ट्रा मोड चालू करायचा, म्हणजे अल्ट्रा ठेवायचा आणि डाउनलोड करून तुमच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल तुम्हाला जे नाव टाकायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.